नमस्कार सगळ्यांना, नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस आहे तो म्हणजे मामांच्या घरी गारवा न्यायचा आहे आणि आज वनश्रीच्या लग्नाची भांडीखरेदी असा दोन्ही योग साधला आहे आम्ही. आणि आता आम्ही सगळे निघालो आहे, मी, भाऊ, वहिनी, दोन वहिनी असं आम्ही चौघंजणं निघालो आहे आणि अनन्या. तर आमचा प्रवास सुरू झाला आहे सकाळी सकाळी अगदी लवकर आणि थोडंसं मी शूटसुद्धा केलं आहे गाडीमध्ये आणि आमच्या गप्पासुद्धा चाललेल्या आहेत. तर छान असा आजचा व्लॉग होणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा, शेवटपर्यंत व्लॉग पहा. अनन्यासुद्धा छान अशी नटून थटून सजलेली आहे आणि इथं मी केळी वगैरे आणलेली आहेत. घरातून वहिनींनी गारवा घेतलेला आहे आणि भ म्हणजे छान असा आजचा दिवस असणार आहे. थोडंसं तुम्हाला मी आता ही वारणा नदी आहे, जातानाची सुद्धा काही दृश्य रस्त्यावरची दाखवणार आहे. वारणानगर लागेल आणि तिथं काही आठवणी असतील तर त्यासुद्धा मी टिपण्याचा प्रयत्न करणार आहे. आता थोड्या वेळानं बगीचा वगैरे लागेल, आत्ता लागलेलंच आहे. अमृतनगर, वारणानगर या एरियामधला हा छान असा सुंदर बगीचा लागलेला आहे.
होय.
हो,
काय बाग आहे का?
लाल बहादूर शास्त्री भवन.
आता येत नाही
हा,
येत.
हे बघ की शिवाजी महाराजांचा घोडा बघ, किती छान पुतळा, किती सुंदर आहे बघ, किती मस्त आहे शिवाजी महाराजांचा पुतळा बघ. आता आम्ही पोहोचलोय कोडोलीला. अगदी मेन बाजारपेठेचा व्ह्यू आहे हा आणि दोन्ही बाजूला मस्त अशी दुकानांची लाईन आहे आणि जवळच घर आहे, त्यामुळं आम्ही लगेचच घरी पण पोहोचू आणि त्यानंतर मग गारवा वगैरे मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढं. स्टे ट्यून. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लहानपणीच्या खूप सगळ्या आठवणी ताज्या झाल्या ह्या बाजारपेठेतून जाताना आणि खूपच आठवणी पण आल्या. गारवा म्हटलं की आमच्या इकडं ओवाळून आत घेण्याची प्रथा आहे. तर इथं ही व्हाईट ड्रेसमध्ये आहे ती आहे मावशींची सून आणि गुलाबी साडीमध्ये आहेत त्या आहेत मामी. तर दोघीजणी गारवा आणि वहिनी यांना हळदी कुंकू लावून वगैरे आरती करतील आणि गारवा आत घेतला जाईल आणि यानंतर मग पुढचं जे काय असेल तर ते मी तुम्हाला शूट करून दाखवेनच. तर चला आता गारवा ओवाळून सुद्धा घेतलेला आहे आणि आता आम्ही आज जातोय घरामध्ये. मी तुम्हाला इथं मामांच्या घरामधलं जे देवघर आहे ते देवघर तुम्हाला दाखवणार आहे. खूप प्रशस्त आणि इतकं सुंदर देवघर आहे ना, आणि पूजा तर खूप छान अशी केलेली.
जवळात हळदी कुंकवाची राशी, अच्युतरावांचं नाव घेतो भाच्यांचं गारव्या दिवशी.
भाज्याने गारवा आणलाय त्या दिवशी.
असं मामींनी गारवा सोडलाय आणि नाव पण घेतलंय छान असं. मामा पण ऐकायला थांबलेत बघा इथं. एक मिनिट,
म्हणजे तुम्हाला
ऋतुजा नाव घ्यायचंय. हा, नाव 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 घ्यायचं, नाव घ्यायचं, नाव घ्यायचं.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, राजवर्धन रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
Wow, very good.
थांब राणी, तू व्हिडिओ करणार आहेस तर थांब.
हा नाही काढू दे, किती काढते. स्वीट मेमरीज राहतात ग.
हो
हाय नाही?
आता ते डब्याचं तोंड उघड, म्हणजे जे उघडले ते तिच्या
आ, हे हे बघ, नाव होऊन जाऊ दे ते एक एक डबा उघडताना. हा मग हा घे अजून स्माइली काढलाय, फेस किती छान काढलाय बघ तिनं. ह्याच्यावर काय लिहिलंय? एच एचा अनिरुद्ध आणि सोनाली.
अनिरुद्ध आणि सोनाली. हा.
वाव.
हे बघ, हे जरा असं असं मान इथं, म्हणजे तुला ते घ्यायला बरं.
जाऊ दे.
सागर में सरिता, जीवन में ज्योति, विश्वजीत मेरे जीवन साथी.
हा, छान छान छान.
मस्त छान नाव घेतले. बसा, घ्या वहिनी नाव घ्यायला लागलेत आमच्या मोठ्या वहिनी, घ्या बरं.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, विजयकुमारांचे नाव घेते कुलकर्ण्यांची सून.
गुड, कसलं भारी नाव घेतल्यात बाई, शोधून शोधून नाव घेतल्यात बहुतेक.
अजून
हो, मावशी तुम्ही एक
आता मी
सोडा की असू दे काय.
नाव घ्याच खरं. हा.
हे करतो आणि घेतो.
आता आमचा
छान सजवलं.
तुला माहित आहे की मामा कसं गारवाला नको
म्हणतात सरिता. नाव प्रकाश पाटलांचं नाव घेते, बहिणीच्या सुद्धा ती गारवा आणलंय त्या करता.
छान छान छान, मस्त घेतलं नाव. छान सजवले. मी पण आत्ताच बघायला लागले ह्यांनी किती छान सजावट केली.
बांधून ठेवलं होतं त्याच्यावर ठेवा सगळे पाणी.
मी सुद्धा एक घेणार आहे नाव. हे करा. वीणा, सरस्वतीच्या हाती वीणा, कृष्णाच्या हाती बासरी, महादेव पाटलांच्या जीवनी सदैव राहीन मी हसरी.
छान.
घ्या.
मी तू व्हिडिओ हे करणार आहेस तर जरा मी हे तर केलं असतं ते जरा मागं सारून सगळं हे करून व्यवस्थित हे केलं असतं.
छान.
व्हिडिओ काढत नाही त्यामुळे काय डोक्यात.
ताटावर
तुला पाठीचं कडेला असं असं वर मांड की सगळं. तुझा व- हे काढ, फोन काढ,
त्यांचं काढून
फोन काढ.
म्हणजे आता इथं हे करायचं.
पिशवी
मस्त असा गारवा इथं सोडून झालाय. नावं वगैरे घेतल्यात सगळ्यांनी आणि आता इथं चाललंय काहीतरी आहेर वगैरे करायचं. डेकोरेशन बघू शकता खूप.
आता चौरंग एक देऊ ना. आणि साकाड. आणि साप आहे.
मामींनी खूप छान असा जेवणाचा बेत केलेला होता. इथं ताटं वाढायला सुद्धा त्यांनी घेतलेले आहेत. इथं वहिनी वगैरे बसलेले आहेत. ऋतुजा पण मदत करत आहे आणि छान अशी ही ताटं तयार झालेली आहेत. आम्ही सगळे जेवण करणार आणि यानंतर मग गावी जाण्यासाठी निघायचं. अशा पद्धतीनं हा आजचा व्हिडिओ होता. तर इथं आता सगळं आमचं जेवण वगैरे आवरल्यानंतर आहेर पेराव वगैरे करून झालेलं आहे.
छान असं आता आम्ही जेवण करणार आहे. इथं मामी मावशी त्यांनी ताटं वगैरे करायला लागलेत. आम्ही बसलोय गप्पा मारत इथं सगळे. आणि इकडं चाललंय यांचं ताटं वाढायला लागले. तर चला थोड्या वेळाने भेटते.
मामींनी छान असं ठेवणीतलं गोड लिंबूचं लोणचं वाढायला काढलं आणि मी ते थोडंसं शूटसुद्धा केलं आहे. छान वाटलं मला. आणि मग यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवणं केली. भरपूर अशा गप्पा गप्पा टप्पा जेवत जेवतच झाल्या, कारण वेळ खूप कमी होता आमच्या आमच्याकडं. आणि यानंतर आम्हाला भांड्याच्या दुकानमध्ये सुद्धा जायचं होतं. तर आजची थाळी बघू शकता, खूप सुरेख आणि एकदम मस्त अशी आजची थाळी होती. त्यानंतर आम्ही भांड्याच्या दुकानामध्ये आलो, साहिल एंटरप्राइजेस कोडोलीमध्ये. तर इथं भांडी खरेदी करून झालेली, नावं वगैरे टाकायची चाललेली, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ अगदी पंधरा वीस मिनटं थांबावं लागलं. आणि यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आता लग्नाची सिरीजचे लाँग व्हिडिओ चालू होणार आहेत, मी शॉर्ट्स आधीमध्ये टाकतच आहे. तर चला भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. आणि जर व्हिडिओ आवडत असतील, आता लग्नाचे भरपूर असे व्हिडिओ येणार आहेत, आधीमध्ये मला जमतील तसे मी व्हिडिओ टाकणार आहे. शॉर्ट्स व्हिडिओ भरपूर येतील. तर लाईक शेअर करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन एका छानशा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये किंवा लाँग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. वारणा नदीवरचा हा पूल आहे आणि छान असा व्ह्यूसुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. चला आजचा व्हिडिओ आता इथं थांबतोय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.